नमस्कार मंडळी, तर आजच्या ब्लॉगची सुरुवात होत आहे परीच्या शाळेत जायच्या आवरण्यापासून. तर टाईम तर भरपूर झालेला आहे, तिला थोडाफार नाश्ता करून शाळेत पाठवून द्यायचा आहे. मागून लहान मुलीची बुडबुड चालू आहे. चला आता निघा शाळेत. परू दिदीला आता ला देवांशी बाय करण. बाय परू. रोजचं काम आमचं रोजचं काम आहे. परी दिदी शाळेत जात असताना लहान देवांशीची पप्पी घ्यायची, तिला बाय बोलायचं. दोघी बहिणींची मस्ती अशीच चालू असते. चला शेवटी परी शाळेत गेली. म्हणजे ती गेल्यानंतर माझं अर्धं काम तरी पूर्ण होतं. इथे देवांशीची पप्पासोबत मस्ती चालू आहे. जोपर्यंत ती झोपत नाही तोपर्यंत माझं कोणतंच काम असं होत नाही. तर जेव्हा ही झोपन तेव्हा माझे उरलेले कामं पूर्ण होते, मग ती मस्ती चालू. चला तर मी आता झोपी लावते आणि माझे कामं उरकते. चला बा, म्हणजे परी दिदी आता शाळेतून आलेली आहे. तिला मी डब्यामध्ये बिस्किट देईन म्हणून बोलले होते आणि तिला बिस्किट दिले नाही, त्याच्यामुळे ती चिडचिड करू राहिली घरून की तू मला मम्मी शाळेत डब्यात बिस्किट का नाही दिली म्हणून. आणि इथं देवांशीलाही खूप आनंद झाला आहे की तिची मोठी बहीण शाळेतून आलेली आहे. जाताना वाट लावते आणि येतानाही वाट बघत बसते कधी ती येईल म्हणून. आता ती घरात आल्यावरती दोघींची मस्ती अशी जोपर्यंत लहानी झोपत नाही तोपर्यंत चालू असते. चला आता हिचे कपडे चेंज करते, बॅगमधून डब्बा काढते. परीचे कपडे चेंज झालेले आहे. ती आता शाळेतून त्यांना उपमा दिलेला होता शाळेमध्ये, तो ती डब्यामध्ये घेऊन आलेली आहे आणि तेच खाऊ राहिली. ती तुम्हाला हाय बोलू राहिली. Hello family. चला आता बाकीचे जे काम आहेत ते आता उरकून घेते. आमच्या इकडे सध्या ढगाळ वातावरण आहे. आता नवरात्रीचं आवरायचं कसं, धुणं धाणं त्याचंच टेन्शन पडलेलं आहे, कारण ऊन तर नाही पण नुसतं ढग आलेलं आहे. चला मग नंतर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आतासाठी बाय बाय, thank you.